बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन. देशभरात 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर. उद्या सकाळी होणार शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांसह जागतिक नेते आणि सर्वच स्तरातून शोकसंवेदना व्यक्त. आधुनिक सुधारणांमुळे नागपूरमध्ये गुन्ह्यांच्या दरात 14% घट, IIM बंगलोरचा अहवाल. आणि साहित्य अकादमी आणि विदर्भ साहित्य संघ यांच्या संयुक्त विद्यमाने उद्या 28 डिसेंबरला मराठीतील वाङ्मयीन आणि वैचारिक नियतकालिके या विषयावर परिसंवाद. आता सविस्तर बातम्या. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं काल नवी दिल्ली इथं वृद्धापकाळानं निधन झालं. ते 92 वर्षांचे होते. काल संध्याकाळी प्रकृती गंभीर झाल्यामुळे त्यांना नवी दिल्लीतल्या एम्स रुग्णालयात दाखल केलं होतं. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. 26 सप्टेंबर 1932 रोजी फाळणीपूर्व भारताच्या पंजाब प्रांतातल्या एका गावात जन्मलेल्या डॉक्टर मनमोहन सिंग यांनी 2004 ते 2014 या काळात काँग्रेसच्या नेतृत्वाखालच्या UPA सरकारमध्ये सलग दोन वेळा पंतप्रधान पदाचा कार्यभार सांभाळला. ऑक्सफर्डमधून अर्थशास्त्रात डॉक्टरेट मिळवल्यावर मनमोहन सिंग यांनी काही काळ संयुक्त राष्ट्रांसाठी काम केलं. 1971मध्ये ते भारत सरकारच्या वाणिज्य मंत्रालयात आर्थिक सल्लागार म्हणून रुजू झाले. त्यांनी अर्थ मंत्रालयात मुख्य आर्थिक सल्लागार आणि सचिव, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, पंतप्रधानांचे सल्लागार आणि विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष म्हणूनही काम केलं. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी 1991 आणि 1996 मध्ये केंद्रीय अर्थमंत्री म्हणून काम केलं आणि आर्थिक सुधारणांचं व्यापक धोरण आखलं. तत्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये अर्थमंत्री असलेले डॉक्टर सिंग यांनी 1991 मधल्या आर्थिक सुधारणांचे शिल्पकार समजलं जातं, ज्याने आर्थिक उदारीकरणाच्या युगाची सुरुवात झाली. डॉक्टर सिंग 1991 ते 2024 या काळात राज्यसभेचे सदस्य होते. 33 वर्षांच्या सेवेनंतर ते यंदाच्या एप्रिलमध्ये राज्यसभेतून निवृत्त झाले. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा, माहितीचा अधिकार कायदा आणि राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा हे डॉक्टर मनमोहन सिंग यांनी आपल्या पंतप्रधानपदाच्या कार्यकाळात घेतलेले महत्वाचे निर्णय होते. डॉक्टर सिंग यांच्या पार्थिवावर नवी दिल्ली इथं उद्या संपूर्ण शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. त्यांच्या निधनाबद्दल सरकारनं 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला आहे. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला आहे. डॉक्टर सिंग हे अशा दुर्मिळ राजकारण्यांपैकी एक होते ज्यांनी शैक्षणिक आणि प्रशासकीय अशा दोन्ही विश्वात आपला ठसा उमटवला, असं राष्ट्रपतींनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे.
डॉ. मनमोहन सिंग हे असामान्य अर्थतज्ज्ञ होते, ज्यांनी भारताच्या आर्थिक परिप्रेक्ष्यात परिवर्तन घडवलं, असं उपराष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. डॉ. मनमोहन सिंग यांनी भारताच्या आर्थिक धोरणावर मजबूत ठसा उमटवल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. डॉ. सिंग यांनी आपल्या पंतप्रधानपदाच्या कार्यकाळात सर्वसामान्य नागरिकांचं जीवन सुधारण्यासाठी केलेल्या व्यापक प्रयत्नांची त्यांनी प्रशंसा केली आहे. डॉ. मनमोहन सिंग यांनी आरबीआयचे गव्हर्नर ते अर्थमंत्री आणि पंतप्रधान म्हणून देशाच्या कारभारात महत्वाची भूमिका बजावल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. डॉ. सिंग यांच्या नेतृत्वानं पक्षपातळीवर प्रशंसा आणि आदर मिळवला असून त्यांचा वारसा पिढ्यानपिढ्या राष्ट्र उभारणीसाठी प्रेरणा देत राहील, असं भाजपा अध्यक्ष JP Nadda यांनी म्हटलं आहे. डॉ. सिंग यांचं नेतृत्व, नम्रता आणि समर्पण सदैव स्मरणात राहील, असं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. भारतानं एक दूरदर्शी राजकारणी, अभेद्य एकतेचा नेता आणि अतुलनीय उंचीचा अर्थतज्ज्ञ गमावल्याचं काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. डॉ. मनमोहन सिंग यांनी असामान्य शहाणपण आणि सचोटीनं भारताचं नेतृत्व केलं. त्यांची नम्रता आणि अर्थशास्त्राची सखोल जाण यामुळे देशाला प्रेरणा मिळाली, असं काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. माजी पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी शोक व्यक्त केला आहे. भारताचे अर्थमंत्री म्हणून सर्वात आव्हानात्मक काळात त्यांनी देशाला आर्थिक संकटातून यशस्वीपणे पुढे नेलं आणि जागतिकीकरण आणि उदारीकरणाचा पाया घातला, असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, प्रदेश काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले, कॅबिनेट मंत्री रामदास आठवले यांनी माजी पंतप्रधान सिंग यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. माजी पंतप्रधान सिंग यांच्या निधनाबद्दल जगभरातल्या नेत्यांनी शोक व्यक्त केला आहे. यामध्ये अफगाणिस्तानचे माजी राष्ट्राध्यक्ष हमीद करझाई, मालदीवचे माजी राष्ट्राध्यक्ष मोहम्मद नाशीद, भारताचे रशियाचे राजदूत डेनिस अलिपोव्ह यांनी निधनाबद्दल समाजमाध्यमावर शोक व्यक्त केला आहे. देशातल्या बँकांच्या नफात 2023-24 या आर्थिक वर्षांपर्यंत सलग 6 वर्ष वाढ झाली असून चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सहामाहीतही वाढीचा कल कायम असल्याचं भारतीय रिझर्व्ह बँकेनं म्हटलं आहे. आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. स्मार्ट सिटीज मिशनचा एक भाग म्हणून नागपूर शहरानं विशेषतः शहरी सुरक्षा आणि डिजिटल शिक्षणाच्या क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती नोंदवली आहे. यासाठी IIM बेंगलोरद्वारे विविध मुद्द्यांचे तपशीलवार परीक्षण करण्यात आले. त्या आधारावर केलेल्या सुधारणांमुळे नागपूरमध्ये एकूणच गुन्हेगारीच्या दरात 14% घट नोंदवण्यात आली आहे. यासाठी Nagpur Smart and Sustainable City Development Corporation लिमिटेडनं राबवलेल्या विविध तंत्रज्ञान आधारित आणि सुरक्षा विषयक उपाययोजनांचा यात समावेश आहे.
याशिवाय शिक्षण क्षेत्रात देखील स्मार्ट क्लासरूम आणि डिजिटल लायब्ररीच्या माध्यमातून अनेक सुधारणा झाल्यामुळं आजपर्यंत 6 स्मार्ट स्कूल्समध्ये 60 डिजिटल क्लासरूम शिक्षणाचा दर्जा वाढवण्यामध्ये योगदान देत आहे. क्षयरोगाच्या प्रसाराचं प्रमाण आणि मृत्यूदर कमी करून देश क्षयरोग मुक्त करण्यासाठी केंद्र शासनानं 7 डिसेंबरपासून देशपातळी क्षयरोग उच्चाटन मोहीम सुरू केली आहे. 24 मार्च 2025 पर्यंत ही मोहीम सुरू राहणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात या मोहिमेनं वेग घेतला आहे. याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर सचिन हेमके यांच्याकडून.
आपल्या जिल्ह्यामध्ये आपण निक्षय शिबिर 228 घेण्यात आलेले आहे. यामध्ये अतिजोखमीच्या 20,368 लोकसंख्येची पण चाचणी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये 67 लोकांची निदान करून त्यांना औषधोपचारावरती आणलेले आहे. माझी गडचिरोली जिल्ह्यातील सर्व जनतेला अशी विनंती आहे की त्यांनी सुद्धा अशा प्रकारचे लक्षणे आढळल्यास, आपल्या आजूबाजूच्या ठिकाणी लक्षणे आढळल्यास त्यांना त्वरित त्यांची खोकल्याची तपासणी, ठसाची तपासणी तसेच एक्सरे करण्यासाठी त्यांना सांगावे, जेणेकरून आपण त्या रुग्णास लवकरात लवकर निदान करून त्यांना उपचारावरती आणू शकतो आणि आपला समाज हा टीबी मुक्त करू शकतो.
देशाचे पहिले कृषी मंत्री, कृषी क्रांतीचे जनक, शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 126व्या जयंतीनिमित्त महाराजबाग चौक नागपूर इथल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मारकावर आज आमदार डॉक्टर परिणय फुके, किशोर जिचकार, प्राचार्य बबनराव तायवाडे, बहुजन विचार मंचचे मुख्य संयोजक नरेंद्र जिचकार यांनी अभिवादन केलं. ऑस्ट्रेलियात मेलबर्न इथं सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या चौथ्या सामन्याच्या आज दुसऱ्या दिवशी ऑस्ट्रेलियानं पहिल्या डावात सर्व बाद 474 धावा केल्या. या आव्हानाचा पाठलाग करताना भारतीय फलंदाजी गडगडली. विराट कोहली आणि के.एल. राहुल हे दोघं अनुक्रमे 36 आणि 24 धावांवर बाद झाले. रोहित शर्मा अवघ्या 3 धावा करू शकला तर आकाशदीप 0वर बाद झाला. सलामीला उतरलेल्या यशस्वी जयस्वालनं 82 धावा केल्या. या धावांच्या बळावर आजच्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा भारताच्या 5 बाद 164 धावा झाल्या होत्या. हवामान. विदर्भात आज आणि उद्या विविध जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामध्ये बुलढाणा, अकोला आणि अमरावती इथं गारपीट होण्याची देखील शक्यता आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये हवामान सामान्य राहण्याचा अंदाज असून उद्या अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो. आधारभूत किंमत धान खरेदी योजना खरीप पणन हंगाम 2024-25 करता धान खरेदी करता ऑनलाईन शेतकरी नोंदणीसाठी 15 डिसेंबर ही अखेरची मुदत देण्यात आली होती. आता ती 31 डिसेंबरपर्यंत झाली आहे.
साहित्य अकादमी आणि विदर्भ साहित्य संघ यांच्या संयुक्त विद्यमाने 28 डिसेंबरला मराठीतील वाङ्मयीन आणि वैचारिक नियतकालिके या विषयावर परिसंवाद आयोजित करण्यात आला आहे. विदर्भ साहित्य संघातील अमेय सभागृहात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी 10 वाजता ज्येष्ठ साहित्यिक आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष वसंत आबाजी डहाके यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. यावेळी विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष प्रदीप दाते आणि अन्य मान्यवर उपस्थित राहतील. उद्घाटनानंतर दुपारी 12 वाजता वाङ्मयीन नियतकालिके या विषयावर परिसंवाद होईल. दुपारनंतर वैचारिक नियतकालिके या विषयावर परिसंवाद होणार आहे. दुपारी 4 वाजता ज्येष्ठ साहित्यिक राजन गवस यांच्या उपस्थितीत समारोप होणार आहे. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.